या माध्य या निवेदनाच्या माध्यमातून सरकारला आवाहन करतोय की मराठवाड्यासह महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करा, हेक्टरी किमान पन्नास हजार रुपये तुम्ही मदत जाहीर करा. आणि या धाराशिव जिल्ह्यामध्ये जे मंत्र्यांची मुख्यमंत्र्यांसह दोन्ही डी सी एमचे जे काही दौरे झाले त्यात अजित पवारांनी जे सांगितलं की पैशाचं नाटक करता येत नाही, जर पैशाचं नाटक करता येत नसेल तर तुम्ही राजीनामा देऊन घरी बसावं. या देशातला शेतकरी हा हे शासन चालवायला खंबीर आहे. शेतकऱ्यांच्या हातामध्ये राज्य द्या, शेतकरी या राज्याचं सोनं करून दाखवेल.
शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटे की.
शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत. मराठवाड्यासह महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर. मराठवाड्यासह महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर. हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत. हेक्टरी पन्नास मिळाला सतरा हजार कोटी आणि महाराष्ट्राला बावीस बावीसशे पन्नास कोटी चालणार नाही. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची चेष्टा चालणार नाही. अजित.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.